सकल मराठा समाजाच्या आणि मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला अखेर यश मिळालंच.
मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत.
Maratha Aarakshan लढ्यामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना सर्व मराठा समाजाबरोबरच सर्व 18 पगड जातीच्या लोकांचाही खंबीर पाठिंबा मिळाला. नव्या अध्यादेशात आता सगळे सोयरे या मुद्द्याचा उल्लेख करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटलांच्या कोणकोणत्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत ते आपण पाहूयात. Kunbi नोंदी मिळालेल्यांची यादी आता प्रत्येक ग्रामपंचायतीसमोर लावण्यात येणार आहे. सगळे सोयरे यांना शपथपत्राच्या आधारे Kunbi प्रमाणपत्र मिळणारा आदेश झाला. तसेच Antarwali सह महाराष्ट्रातील सर्व आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा निर्णय. मराठा आरक्षणासंदर्भातील माननीय न्यायालयातील क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णय येईपर्यंत मराठा समाजातील सर्वांना OBC प्रमाणे सवलती मिळण्याचा निर्णय. त्याचबरोबर माननीय यांच्या समितीला Kunbi नोंदी शोधण्यासाठी वाढीव वेळ देण्याचा निर्णय.
शिंदे
त्याचबरोबर Maratha Aarakshan मिळेपर्यंत भरती करू नका, भरती करायचीच असेल तर मराठ्यांच्या जागा रिक्त ठेवा. मनोज जरांगे पाटलांच्या या सर्व मागण्या, सर्व अटी मान्य केल्या आणि सरकारने या बाबतीतील अध्यादेश काढला आहे.
मराठाच Kunbi असल्याच्या 57 लाख नोंदी मिळाल्या आहेत. ज्यांच्या कुटुंबातील 5 जण जरी पकडले तरी जवळपास 2 कोटी मराठा आज आरक्षणात गेला आहे. आणि उर्वरित मराठे सगळे सोयरे यांना शपथपत्राच्या आधारे प्रमाणपत्र मिळणार असा अध्यादेश त्यांनी मिळवला आहे.
गनिमी कावा करून कधी 4 पावलं मागं तर कधी 4 पावलं पुढं जाऊन त्यांनी हा लढा लढला.
या आंदोलनाची ना कधी त्यांनी शक्ती कमी पडू दिली ना कधी उद्रेक होऊ दिला. हे आंदोलन त्यांनी फसू दिलं नाही. त्यांनी मराठ्याच्या मुलांना आणखी एक आवाहन केलं आहे की मराठ्याच्या मुलांनी आता भरपूर शिकावं आणि मोठं व्हावं. मराठा समाजाच्या लढ्याला अभूतपूर्व यश मिळालं याचा साक्षीदार तो गुलाल आहे.
मराठ्यांच्या आरक्षण लढ्यात बलिदान दिलेल्या कुटुंबांविषयी बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले.
अण्णासाहेब पाटलांनी 1980 मध्ये चालू केलेला Maratha Aarakshan लढा अखेर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाला आहे. त्यांनी स्वतःचे आयुष्य पणाला लावून आरक्षण मिळवून दिलं आहे.
आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.